रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं, मुलांच्या डब्याला काय द्यायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. आणि रोज रोज तेच ते डोसे खाऊन कंटाळा असाल तसं हे अप्पम तुम्ही नक्की ट्राय करा. बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान गुबगुबीत आणि थोडं वेगळ्या प्रकारचं हे अप्पम तयार करू शकता. कोणतीही पूर्वतयारी नाही तर अगदी रोजच्या वापरातल्या तांदळाच्या पिठापासून एकदम लुसलुशीत आणि गुबगुबीत अप्पम आणि चटणी आज आपण बघणार आहोत. डब्यासाठी पटकन होणारी सुकी मेथीची भाजी कशी बनवायची ते सुद्धा बघितलेलं आहे. म्हणजे अगदी पाच सहा मिनिटात तुम्ही तयार करू शकता. एकदम जाळीदार, बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान गुबगुबीत, मऊसूत असे हे रोजच्या वापरातल्या तांदळाच्या पिठापासून अप्पम आणि चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अप्पम बनवण्यासाठी जे पीठ तयार करतोय ते मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात भाकरीसाठी जे आपण तांदळाचं पीठ दळून आणतो अगदी तेच वापरलेलं आहे. तुम्ही रेडीमेड पीठ वापरू शकता. जर तुम्हाला तांदळाचं पीठ चालत नसेल तर याऐवजी ज्वारीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. सेम वाटीने अर्धी वाटी किंवा पन्नास ग्राम प्रमाणात आपण इथे रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. सेम वाटीने अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलंय, म्हणजे पाटीचं काळं साल काढून टाकलं आणि सिम्पली आपण इथे किसून घेतलेलं आहे. यामुळे ना डोशाला एक मस्त छान टेक्स्चर आणि मस्त चव येते. जर नसेल तुमच्या घरामध्ये तर न घालता सुद्धा तुम्हाला हे तयार करता येईल. आता सारख्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे ताजं दही घेतलेलं आहे. हलकं आंबट असलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि अर्धी वाटी आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठसुद्धा यामध्ये आपण वापरणार आहोत. म्हणजे वेगळं तुम्हाला भांड्यामध्ये वेगळं वापरावं लागणार नाही. आता एकदा मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून सारख्याच वाटीने पुन्हा अर्धी वाटी आपण इथे पाणी वापरलं आहे. म्हणजे इतकं पीठ तयार करण्यासाठी वाटताना एक वाटीभर आपण इथे पाणी वापरलेलं आहे. आता हे पीठ खूप जास्त घट्ट नसतं, थोडंसं पातळ आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आता म्हणून काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पीठ लागलेलं आहे. आता पुन्हा आपण अर्धी वाटी याच वाटीने पाणी घेतलेलं आहे. सगळं खंगाळून आपण हे पीठसुद्धा यामध्ये घालणार आहोत. म्हणजे अन्नसुद्धा वाया जाणार नाही आणि मिक्सरला लागलेलं सगळं पीठ आपल्याला यासाठी मिळेल. ते इतकं पीठ भिजवण्यासाठी दीड वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. हे पीठ फार जास्त घट्ट नसतं, थोडंसं पातळ असतं, म्हणजे अप्पमला मस्त छान जाळी येते. असं हे पीठ आपलं तयार झालंय. एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तर तोवर इथे आपण मस्त ओल्या नारळाची अगदी दोन मिनिटात तयार होणारी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी ओल्या नारळाची कापं घेतलेली आहेत, अर्धी वाटी भाजलेली डाळवं घेतलेली आहे, एक हिरवी मिरची, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलंय, थोडंसं चिंचपान आणि आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता.
सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला अजिबात पाणी न घालता आपण एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. थोडंसं बारीक झालं की गरजेपुरतं पाणी वापरून छान बारीक चटणी करून घेणार आहोत. असं केलं की यामध्ये खोबऱ्याचे तुकडे राहत नाही, मस्त बारीक चटणी तुमची तयार होते. हवी असेल तर चटणी माझ्याप्रमाणे अशीच खाऊ शकता, कारण मला ना फोडणी न देता चटणी खायला अगदी छान वाटते. तुम्हाला जर फोडणी द्यायची असेल तर एक पळीभर कडकडीत तेलाचं मोहन घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी मोहरी, कढीपत्त्याची पानं, एक लाल सुकी मिरची, थोडंसं हिंग घालून गरम गरम फोडणी या चटणीवर घालायची, म्हणजे चटणीसुद्धा खाण्यासाठी तयार होईल. इथे साधारणतः दोन ते तीन मिनटं झालेली आहे. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलं आणि पीठ पूर्वीपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. सगळ्या शेवटी याला छान जाळी येण्यासाठी, मस्त हलके होण्यासाठी अगदी चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे, म्हणजे तुमच्या या पदार्थाला छान जाळी येईल आणि थोडेसे हलके होईल. जर तुम्हाला सोडा इनो घालायचं नसेल तर पीठ चांगलं एकाच डायरेक्शनने आपल्याला फेटून घेणं गरजेचं आहे. आता हे पीठ अप्पम बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आपल्या किचनमध्ये अप्पम बनवण्यासाठी आपण इथे भिड्याचा अप्पम मेकर नवीन घेतलेला आहे. बघू शकता मस्त काचेचं लीड आहे, दिसायलाच भांडं किती सुंदर दिसते, अगदी छोट्या कढईप्रमाणे. म्हणजे तुम्ही या पद्धतीने यामध्ये अप्पमसुद्धा तयार करू शकता आणि भिड्याचं भांडं असल्यामुळे अन्न यामध्ये शिजवणं किंवा खाणं अगदी सेफ आहे. नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचे आपण या अप्पम मेकर किंवा कढया वगैरे घेतो ते आपल्या शरीरासाठी थोडेसे हानिकारक ठरतात, तर त्यापेक्षा हे भिड्याचं भांडं अगदी छान आहे. असे याला कानसुद्धा दिलेले आहे, म्हणजे हाताने सुद्धा आपण हे हँडल करू शकतो. आता हे अप्पम मेकर अगदी छोट्याशा कढईप्रमाणे असल्यामुळे यामध्ये छोट्या मोठ्या किंवा थोड्याशा प्रमाणात भाज्या असतील, रस्सा वगैरे असेल तर यामध्ये तुम्ही तयार करू शकता. झाकण असल्यामुळे शिजायला फार जास्त वेळ लागणार नाही, म्हणजे एका भांड्याचे किती फायदे आपण याचे करू शकतो. पुढे मेथीची भाजीसुद्धा तुम्हाला मी याच भांड्यामध्ये दाखवलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्याप्रमाणे ही भिड्याची छोटीशी कढई किंवा अप्पम मेकर तुम्हाला घ्यायचं असेल आणि डिस्काउंट तर लागणारच आहे, तर जी काही किंमत असेल भांड्याची त्याच्यावर बारा टक्के सूटसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा Cooking ticket marathi coupon code जर वापरला तर तुम्हाला बारा टक्के सूट मिळणार आहे. कोणतीही भांडी घ्या, बारा टक्के सूट मिळणारच आहे. तर पटकन डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ही भांडी चेक करू शकता. आता या भांड्याचा विशेष म्हणजे काय माहिती आहे का, याला तयार वगैरे करावं लागत नाही. जरी हे भिड्याचं भांडं असलं तरी याला ऑलरेडी तयार करून दिलं जातं. फक्त नॉर्मली साबणाने व्यवस्थित स्वच्छ धुवून आपल्याला हे व्यवस्थित कोरडं करून वापरायचं आहे. आता आपण यावर अप्पम बनवणार आहोत, तर त्यासाठी कढई छान गरम करून घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि जे तयार पीठ आहे ते साधारणतः दोन पळ्या आपण घालणार आहोत. अगदी कोणतंही इडलीचं पीठ वगैरे तुम्ही घरामध्ये तयार करता ते पीठ तुम्ही इथे वापरू शकता. आणि असं हे पीठ घालून फक्त तुम्हाला असं हे गोल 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 फिरवायचं आहे. हँडल डायरेक्ट हातामध्ये घेऊ नका, कारण गरम असतात, कापडाने वगैरे तुम्ही ते हँडल करू शकता. बघू शकता मस्त याला छान जाळी आलेली आहे. कडेला थोडंसं पातळ ठेवायचं आणि मधल्या ठिकाणी थोडंसं जाड ठेवायचं आहे, म्हणजे बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान गुबगुबीत होतं.
याला झाकण लावायचं आणि साधारणतः अगदी बारीक गॅस करून आपल्याला साधारणतः एक तीन ते चार मिनटं मस्त एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. मस्त याच्या कडा अशा मोकळ्या होतात. तर या भांड्यावर केलेलं आपलं हे पहिलं अप्पम आहे. तर बघू शकता अगदी मस्त झालेलं आहे. अजिबात रंग जास्त बदललेला नाही किंवा काळंसुद्धा पडलेलं नाही. तर हे भांडी ऑलरेडी आपल्याला वळसवूनच दिलेली असतात, तर याला वळसावंसुद्धा लागत नाही. तर असं हे तुमचं अप्पम तयार झालेलं आहे आणि वाटीच्या आकारामध्ये असल्यामुळे आपण याला वाटी डोसासुद्धा म्हणून मुलांना देऊ शकतो. तर असा हा तुमचा वाटी डोसा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या डिझाईनचा मुलांना थोडंसं जास्त अट्रॅक्ट करण्यासाठी असा हा डोसा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता, ज्वारीचं पीठ वापरू शकता, वेगवेगळी पीठं घालून तुम्ही असं हे अप्पम तयार करू शकता. कडेने मस्त कुरकुरीत झालेलं आहे, मधून थोडं जाड असल्यामुळे छान गुबगुबीत आणि मस्त मऊसूत झालेलं आहे. तर नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या चवीचं, थोड्याशा वेगळ्या पद्धतीत असं हे अप्पम तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम गुबगुबीत आणि अगदी झटपट, कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त अप्पम मेकरमध्ये आज आपण अप्पम तयार केलेला आहे. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर एक नंबर लागतो, ते एकदा नक्की करून बघा. आता हे अप्पम मेकर फक्त अप्पम बनवण्यासाठीच नाही बरं का, तर सुक्या सकाळच्या डब्यासाठी भाज्या लागतात ना, थोड्याशा असतात, तर त्यासुद्धा तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घातलेला आहे. थोडासा परतून घेणार आहोत. छान परतला गेला की यामध्ये तुम्हाला जी हवी ती भाजी तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा थोड्या प्रमाणात ज्या कोणत्या तुम्ही सुक्या भाज्या करताय त्या भाज्या तुम्ही यामध्ये तयार करू शकता. आणि शक्यतो भिडाच्या भांड्यावर, भिडाच्या कढईमध्ये पालेभाज्या केल्या तर आणखीन जास्त पौष्टिक होतात आणि त्याचा रंगसुद्धा कायम मस्त हिरवागार राहतो. तर थोडीशी डाळसुद्धा आपण यामध्ये घातलेली आहे. भाजी संपूर्ण शिजल्यानंतरच याला चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पालेभाज्यांना अजिबात झाकून शिजवायचं नसतं, म्हणजे यातलं जीवनसत्व किंवा रंग कमी होतो. तर थोड्या प्रमाणात सुक्या भाज्या असतील, वरण आमटी वगैरे काही गरम करायचं असेल तर छोट्याशा कढईमध्ये तुम्ही करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.